आपल्याला नव्या जन्माची गरज का आहे, हा आजचा आपला विषय आहे. आणि शास्त्रभाग आहे योहानकृत शुभवर्तमान याचा तिसरा अध्याय आणि वचनं 6 ते 13. योहान 3:6 ते 13 आपण जरा वाचू. आणि ह्या शास्त्रभागावरून आपल्याला समजतं की आपल्याला नव्या जन्माची गरज का आहे. योहान 3 आणि वचन 6 असं लिहिलेलं आहे, देहापासून जन्मलेले देह आहेत आणि आत्म्यापासून जन्मलेले आत्मा आहेत. तुम्हाला नव्याने जन्मले पाहिजे असे मी तुम्हाला सांगितले म्हणून आश्चर्य मानू नका. वारा पाहिजे तिकडे वाहतो आणि त्याचा आवाज तुम्ही ऐकता, तरी तो कोठून येतो कोठे जातो हे तुम्हाला कळत नाही. जो कोणी आत्म्यापासून जन्मलेला आहे त्याचे असेच आहे. निकदेम त्याला म्हणाला, ह्या गोष्टी कशा होऊ शकतील? येशूने त्याला उत्तर दिले, तुम्ही इस्रायलाचे गुरु असूनही तुम्हाला या गोष्टी समजत नाहीत काय? मी तुम्हाला खचित खचित सांगतो की जे आम्हाला ठाऊक आहे ते आम्ही सांगतो आणि आम्ही पाहिले आहे त्याविषयी साक्ष देतो, पण तुम्ही आमची साक्ष मानत नाही. मी पृथ्वीवरील गोष्टी तुम्हाला सांगितल्या असता तुम्ही विश्वास धरीत नाही, तर स्वर्गातल्या गोष्टी तुम्हाला सांगितल्यास विश्वास कसा धराल? स्वर्गातून उतरलेला व स्वर्गात असलेला जो मनुष्याचा पुत्र, त्याच्या वाचून कोणी स्वर्गात चढून गेला नाही. योहान 3 आणि वचन 6 ते 13. आता या ठिकाणी प्रभू येशू Christ एका यहुद्यांच्या पुढारी, ज्याचं नाव आहे निकदेम, त्याच्याशी बोलत आहे. आणि त्याला प्रभू येशू Christ काय म्हणतो हे कळत नाही, त्याला आत्मिक सत्य कळत नाही आहे. तो यहुद्यांचा शिक्षक आहे. आयुष्यभर त्याने त्याचं आयुष्य देवाच्या वचनाचं शिक्षण घेण्यात आणि शिकवण्यात घातलेलं आहे, तरी प्रभू येशू Christ काय म्हणतो हे त्याला कळत नाही. किती विशेष आहे नाही का? योहान 3:3 मध्ये प्रभू येशूने म्हटलं की नव्याने जन्मल्याशिवाय माणसाला देवाचं राज्य पाहता येत नाही. आता निकोदेमाच्या कल्पना अशी होती की तो यहुदी जन्माने असल्यामुळे, अब्राहमाची संतान असल्यामुळे त्याला नव्या जन्माची किंवा पापाच्या क्षमेची गरज नाही. तो परुशी होता, यहुद्यांचा पुढारी होता. परंतु प्रभू येशू Christ सांगतो की तुझा नैसर्गिक जन्म, तुझं धार्मिक शिक्षण ह्या गोष्टी पुरेशा नाही आहेत. नव्याने जन्म होणं हे गरजेचं आहे.
आणि म्हणून नवा जन्म यासाठी की देवाच्या वचनाचं सत्य समजावं आणि देवाचं राज्य काय आहे हे समजून त्याच्यात प्रवेश करता यावा आणि देवाचा न्याय टाळावा. नव्या जन्माशिवाय आपण आध्यात्मिकरित्या मृत असे असतो, देवापासून कट ऑफ असतो. आणि जर आपला नवा जन्म झाला नाही, तारण झालं नाही, तर आपल्या आत्म्याचा नाश आहे. आणि आज आपण पाहू की नवा जन्म का आवश्यक आहे. तो आवश्यक आहे यासाठी की आपण आध्यात्मिक सत्य किंवा देवाविषयीचं सत्य समजावं आणि योग्य तो प्रतिसाद द्यावा. आता निकदेम या माणसाने जुन्या कराराचा अभ्यास केलेला होता, तो यहुद्यांचा शिक्षक होता आणि तरीही प्रभू येशू Christ त्याला काय सांगत आहे तो त्याला समजू शकला नाही, कारण त्याचा नव्याने जन्म झालेला नव्हता. आता इतिहास असं सांगतो की निकदेम नंतर विश्वासात आला. त्याने प्रभू येशूची बॉडी तो वधस्तंभावर मरण पावल्यानंतर ताब्यात घेतली, योहान 19:38-42. परंतु ह्यावेळेस प्रभू येशू Christ त्याच्याशी बोलत असताना त्याचा नवा जन्म झालेला नाही आणि म्हणून तो गोंधळलेला आहे. त्याच्याजवळ जरी आध्यात्मिक डिग्री आहेत, त्याला जरी वचनाचं ज्ञान आहे तरीही. आणि ह्या शास्त्रभागातून आपण चार गोष्टी शिकू शकतो, चार महत्त्वाच्या गोष्टी. पहिली गोष्ट ही की शारीरिक आणि आध्यात्मिक यामध्ये फरक आहे. योहानकृत शुभवर्तमान 3 अध्याय 6 वचन बघा, आणि हे प्रभू येशूचे शब्द आहेत की देहाने जन्मलेले ते देह आहेत आणि आत्म्याने जन्मलेले ते आत्मा आहेत. म्हणजे दैहिक आणि आध्यात्मिक किंवा आत्मिक याच्यात फरक आहे, हे प्रभू येशू Christ सांगत आहे. देह म्हणजे माणसाचं शरीर किंवा शारीरिक जन्म. आणि रोमकरास पत्र 5:12-19 आपण असं वाचतो की पहिला मनुष्य आदाम याने पाप केल्यामुळे आपण सर्वजण पापी ठरलो. सर्व आदामाची संतान असल्यामुळे आपण पापात जन्मलेलो आहोत. देवापासून आपला संपर्क तुटलेला आहे आणि आपण देवाच्या अधीन होऊ शकत नाही. पापी स्वभाव आपल्या प्रत्येकामध्ये आदामापासून आलेला आहे आणि म्हणून देवाच्या आत्म्याने आपल्याला आध्यात्मिक जीवन किंवा देवाचं जीवन देऊन जिवंत करणं गरजेचं आहे की जेणेकरून आपण देवाचे पुत्र आणि कन्या होऊ शकतो. जसं योहान 1:12-13 लिहिलं आहे की जितक्याने त्याचा स्वीकार केला तितक्याच म्हणजे त्याच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्यास त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिला. त्यांचा जन्म देहाची इच्छा, मनुष्याची इच्छा यापासून झाला नाही तर देवापासून झाला. म्हणजे दैहिक आणि आध्यात्मिक किंवा शारीरिक जन्म आणि आत्म्यापासून जन्म याच्यात फरक आहे. म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्ताने योहान 6:63 असं म्हटलं की आत्मा जीवन देणारा हा आत्मा आहे, देहाचा काही फायदा होत नाही. आणि जे शब्द मी तुमच्याशी बोललो ते आत्मा व जीवन आहेत. योहान 6:63. तर पहिली गोष्ट जी आपण पाहतो ती ही की दैहिक आणि आत्मिक याच्यामध्ये फरक आहे, दैहिक जन्म आणि आत्मिक जन्म. दुसरी गोष्ट ही की नवा जन्म किंवा आत्म्याने जन्म हा अत्यावश्यक आहे. योहान 3:7 प्रभू येशू ख्रिस्त निकोदेमाला असं म्हणतो की ह्याच्यात आश्चर्य मानू नको की तुला नव्याने जन्माला पाहिजे. म्हणजे नव्याने जन्म होणं हे अत्यावश्यक आहे, दुसरा काही पर्याय किंवा दुसरं काही ऑप्शन नाही. तिसरी गोष्ट आपण जी शिकतो ती ही की नव्या जन्माचे जे परिणाम आहेत ते आपल्याला दिसून येत असतात. नव्या जन्माचे परिणाम. तो म्हणतो 8व्या वचनात की वारा पाहिजे तिकडे वाहतो आणि त्याचा आवाज तुम्ही ऐकता, तरी तो कोठून येतो कोठे जातो हे तुम्हाला कळत नाही. जो कोणी आत्म्यापासून जन्मलेला आहे त्याचे असेच आहे. योहान 3 आणि वचन 8. म्हणजे या ठिकाणी, आणि हे प्रभू येशूचे शब्द आहेत की आत्म्याने जन्म ह्याचे परिणाम माणसाच्या जीवनात हे दिसून येत असतात. योहान 3 आणि 8. तिसरा पॉईंट, तिसरी गोष्ट की नव्या जन्माचे परिणाम नवा जन्म झालेल्या व्यक्तीच्या जीवनात दिसून येत असतात. आता हे परिणाम काय, कशावर आपण समजतो की एखाद्याचा नव्याने जन्म झालेला आहे किंवा एखाद्याचा तारण झालेला आहे? तारणाचे चिन्ह काय? आता हे काही चिन्ह योहानाने त्याच्या पहिल्या पत्रात सांगितलेले आहे. उदाहरणार्थ पहिले योहान 2:29 तो म्हणतो की जो कोणी देवापासून जन्मलेला आहे तो नीतीने वागतो.
पहिले योहान 3:9 तो म्हणतो की जो कोणी देवापासून जन्मलेला आहे तो पाप करीत राहत नाही, कारण देवाचं बीज त्याच्यामध्ये राहतं, कारण तो देवापासून जन्मलेला आहे. पहिले योहान 3:14 तिसरं चिन्ह किंवा तिसरा परिणाम जो आहे तो म्हणतो की जो कोणी ज्याचा नवा जन्म झालेला आहे तो मरणातून जीवनात पार गेलेला आहे आणि तो आपल्या बंधू भगिनीवर प्रीती करतो. जो प्रीती करीत नाही तो मरणाच्या अधीन आहे. पुढे पहिले योहान 4:7 असं लिहिलं आहे की बंधुजन हो, आपण एकमेकावर प्रीती करू, कारण प्रीती देवापासून आहे. जो कोणी देवापासून जन्मलेला आहे तो प्रीती करतो आणि तो देवाला ओळखतो. म्हणजे नव्याने जन्म झालेला मनुष्य, त्याच्या ठाई देवाची प्रीती असते, तो देवाला ओळखणारा असतो, तो जीवनात पार गेलेला असतो, तो पापात राहत नाही, पाप करीत नाही. आणि मग पहिले योहान 5 आणि वचन 1, येशू हा Christ आहे असा जो कोणी विश्वास धरतो तो देवापासून जन्मलेला आहे आणि पित्याची प्रीती त्याच्या ठाई राहते. म्हणजे देव जो पिता त्याच्यावर प्रीती करतो. पहिले योहान 5:4, जो कोणी देवापासून जन्मलेला आहे तो जगावर जय मिळवतो आणि जगावर जय मिळवणारा हा आपला विश्वास आहे. आणखी एक परिणाम पहिले योहान 5 आणि याच्या 18व्या वचनात आपण वाचतो की जो कोणी देवापासून जन्मलेला आहे तो पाप करीत राहत नाही, कारण देव त्याचं रक्षण करतो आणि तो दुष्ट म्हणजे सैतान त्याला स्पर्श करू शकत नाही. याचा अर्थ असा नाही की देवापासून जो जन्मलेला आहे किंवा ज्याचा तारण झालेला आहे तो पाप करू शकत नाही. तो पाप करू शकतो, परंतु तो जाणून बुजून पाप करीत नाही किंवा पापात राहत नाही. त्याचं जीवन एकदम निष्कलंक निष्पाप होतं असं नाही, परंतु त्याच्या पापांची क्षमा झालेली आहे, तो पापापासून दूर राहतो. म्हणजे देव त्याच्या पवित्र आत्म्याने ज्यांचं तारण करतो त्यांचं तो शुद्धीकरण करू लागतो आणि हे शुद्धीकरण, हे पवित्रीकरण व्हायला आयुष्य लागतं. एका दिवसात एका रात्रीत हे होत नाही. तर हे काही लक्षणं किंवा परिणाम योहानाच्या पहिल्या पत्रात आपल्याला आढळतात की ज्याच्यावर आपण समजू शकतो की कुणाचा नवा जन्म झालेला आहे, कुणाचं तारण झालेलं आहे. आता प्रभू येशू ख्रिस्ताने निकोदेमाला सांगितलेलं आहे की आध्यात्मिक आणि शारीरिक किंवा दैहिक आणि आत्मिक याच्यात फरक आहे. दुसरी गोष्ट त्याने सांगितलं की नव्याने जन्म होणं हे अत्यावश्यक आहे, त्याला दुसरा पर्याय नाही. तिसरी गोष्ट ही की हा नवा जन्म हे पवित्र आत्म्याचं कार्य आहे. हे कधी होतं, कसं होतं हे माहीत नाही, परंतु ते झाल्यानंतर त्याचे परिणाम माणसाच्या जीवनात दिसू लागतात की त्याचा नव्याने जन्म झालेला आहे. आणि आता चौथी आणि शेवटची गोष्ट जी आपण या शास्त्रभागात पाहतो ती ही की आध्यात्मिक सत्य किंवा आत्मिक गोष्टी समजण्यासाठी प्रभू येशूविषयीची जी साक्ष आहे तिच्यावर आपण विश्वास ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे आत्मिक गोष्टी समजण्याचा एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताविषयी जी साक्ष आहे त्याने दिलेली, त्याच्या वचनात दिलेली, तिच्यावर आपण विश्वास ठेवणं. योहान 3:9-13 या ठिकाणी काय लिहिले जरा ऐका. निकोदेम त्याला म्हणाला, ह्या गोष्टी कशा होऊ शकतील? येशूने त्याला उत्तर दिले, तुम्ही इस्रायलचे गुरु असून तुम्हाला या गोष्टी समजत नाही काय? मी तुम्हाला खचित खचित सांगतो की जे आम्हाला ठाऊक आहे ते आम्ही सांगतो आणि आम्ही पाहिले आहे त्याविषयी साक्ष देतो, पण तुम्ही आमची साक्ष मानत नाही. आणि आता ऐका, मी पृथ्वीवरील गोष्टी तुम्हाला सांगितल्या असता तुम्ही विश्वास धरीत नाही, तर स्वर्गातल्या गोष्टी तुम्हाला सांगितल्यास विश्वास कसा धराल? स्वर्गातून उतरलेला व स्वर्गात असलेला जो मनुष्याचा पुत्र, त्याच्यावाचून कोणीही स्वर्गात चढून गेला नाही. योहान 3:9-13. आता ह्या शास्त्रभागात प्रभू येशू ख्रिस्ताने दोन महत्त्वाचे पॉईंट सांगितलेले आहे. पहिला पॉईंट किंवा पहिला मुद्दा हा की नवा जन्माशिवाय किंवा तारण झाल्याशिवाय धार्मिक शिक्षण हे व्यर्थ आहे. योहान 3:9 आणि 10. निकोदेम त्याला म्हणाला, ह्या गोष्टी कशा होऊ शकतील? येशूने त्याला उत्तर दिले, तुम्ही इस्रायलचे गुरु असून तुम्हाला या गोष्टी समजत नाही काय? म्हणजे निकोदेम हा शिकलेला होता, इस्रायलचा गुरु होता, त्याला वचनं तोंडपाठ होती, त्याला मोशेचं नियमशास्त्र तोंडपाठ होतो, परंतु प्रभू येशू ख्रिस्त काय बोलत आहे हे समजत नव्हतं. म्हणजे धार्मिक शिक्षण जोपर्यंत माणसाचं तारण होत नाही, नव्याने जन्म होत नाही, तोपर्यंत धार्मिक शिक्षण हे व्यर्थ आहे. आणि दुसरा पॉईंट, दुसरी गोष्ट ही वचन 11 ते 13 मध्ये की आत्मिक गोष्टी प्रगट करणारा हा केवळ प्रभू येशू Christ आहे, कारण तोच स्वर्गातून खाली पृथ्वीवर आलेला आहे. हा दुसरा पॉईंट की आत्मिक सत्य केवळ प्रभू येशू Christ आपल्याला प्रगट करू शकतो, कारण तोच स्वर्गातून पृथ्वीवर आला. योहान 3:11-13 प्रभू येशू Christ असं म्हणतो, मी तुम्हाला खचित खचित सांगतो की जे आम्हाला ठाऊक आहे ते आम्ही सांगतो आणि आम्ही पाहिले आहे त्याविषयी साक्ष देतो, पण तुम्ही आमची साक्ष मानत नाही. मी पृथ्वीवर गोष्टी तुम्हाला सांगितल्या असता तुम्ही विश्वास धरीत नाही, तर स्वर्गातल्या गोष्टी तुम्हाला सांगितल्यास विश्वास कसा धराल? स्वर्गातून उतरलेला व स्वर्गात असलेला जो मनुष्याचा पुत्र, त्याच्या वाचून कोणी स्वर्गात चढून गेला नाही. म्हणजे स्वर्गीय गोष्टी किंवा आत्मिक गोष्टी देवाविषयीच्या केवळ प्रभू येशू ख्रिस्तच प्रगट करू शकतो. म्हणून प्रभू येशूबद्दलची साक्ष त्याच्या वचनात लिहिलेली आहे. त्या प्रभू येशू ख्रिस्तावर जोपर्यंत आपण विश्वास ठेवत नाही तोपर्यंत आपल्याला आत्मिक गोष्टी कळू शकत नाही. आणि हाच यहुदी पुढाऱ्यांचा आणि हाच निकदेमाचा देखील हा प्रॉब्लेम होता की देवाने प्रभू येशूविषयी साक्ष दिलेली होती. प्रभू येशू ख्रिस्ताने त्याच्या शिक्षणावरून, त्याच्या चमत्कारावरून तो करत असलेल्या साक्ष दिलेली होती की तो देवापासून आलेला आहे. परंतु निकदेम आणि हे जे यहुदी लोक, त्यांना असं वाटत होतं की त्यांना तारणाची गरज नाही, त्यांना तारणाऱ्याची गरज नाही, कारण ते अब्रामाचे संतान आहेत, देवाचे निवडलेले आहेत. आणि म्हणून त्यांनी देवाच्या पुत्राची, जो एकुलता एक पुत्र प्रभू येशू Christ, जो केवळ स्वर्गातून पृथ्वीवर आला, जो केवळ आपल्याला देवाशी समेट करू शकतो, त्याच्याविषयीची साक्ष त्यांनी नाकारली, त्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. आणि म्हणून प्रश्न असा आहे की तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवलेला आहे का? नसेल तर आज प्रभू येशू Christ हा देव जो पुत्र आहे तो जगाचा तारणार आहे असा विश्वास ठेवू शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही हा विश्वास ठेवाल की प्रभू येशू Christ देव आहे, देह धारण करून आलेला, तोच आपला तारणार आहे, त्याच्याशिवाय कुणी आपलं तारण करू शकत नाही. आणि जेव्हा आपण त्याच्याकडे येऊन म्हणतो की प्रभू, तुझ्या रक्ताने माझ्या पापांची क्षमा कर, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो की तू देव आहेस, देव जो पुत्र आहेस, माझा तारणार आहेस. आणि त्यावेळेस आपल्याला नव्या जन्माचा अनुभव येतो. आणि म्हणून नवा जन्म ह्यासाठी आवश्यक आहे, आत्मिक गोष्टी समजण्यासाठी आणि देवाविषयी देवाच्या राज्यात प्रवेश होण्यासाठी.